गुड मॉर्निंग, कशा सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आता सकाळचे दहा वाजलेत आणि नाश्ता बनवते मी, कारण उठायला उशीर झाला आणि आज वैभूचे पप्पा काय गेले नाही कामाला, कारण काम नव्हतं. तर पाऊस नाही आज, ऊन पडले, पावसाचं वातावरण आहे तसं. त्या बनवते थोड्याच, कारण सकाळी नाश्त्याला काहीच नव्हतं, म्हटलं काय करू, तर पुऱ्या बनवते. थोडंसं गोड, थोडीशी साखर टाकले आणि मीठ टाकले आणि थोडंसं पीठ मळून घेतलं. इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. आत पीठ मी मुद्दामूनच पातळ बनवलं आहे, कारण मला ह्याच्यावर बनवायचं आहे. मी पीठ घेतलेलं लाटण्यासाठी, पण मी आता ह्या प्लॅस्टिकच्या पिशवीवरच बनवते. तर चला आता मी बनवते.
तर हे बघा, मी आता वडे बनवायला घेतलेत, म्हणजे पुऱ्याच बनवणार होते, पण वडे पण बोलतात त्यांना, कारण मी पातळ पीठ मळलेलं आणि मला प्लॅस्टिकच्या पिशवीवर ते थापून मी ह्याच्यात टाकणार, तेलामध्ये बनवणार होते. तर मी शेगडी वगैरे खालीच घेतलेली, कारण वरती किचन कट्टा छोटा असल्यामुळे ना वरती जमतच नाही स्वयंपाक करणं. म्हणजे असं काय बनवायचं असलं ना तर मी खाली बसूनच करते आणि खाली बसून ते इझी जातं. आणि वरती किचन कट्टा छोटा असल्यामुळे ना स्पेस नाही, म्हणजे सामान ठेवण्यासाठी जागा नाही, त्याच्यामुळं मला खालीच बसावं लागतं. कधी कधी भाकऱ्या जर जास्त बनवायच्या असतील तर मग मी खालीच घेते शेगडी आणि खालीच बनवते. आणि चपाती वगैरे बनवायची असेल तर मी आधीच चपाती लाटून घेते आणि मग नंतर वरती घेते चपात्या शेकायला. मी तसं शक्यतो बनवतच नाही. आधीच्या व्हिडिओमध्ये दिसलं असेल एक दोन व्हिडिओमध्ये, तेव्हा खूप घाई होती आणि त्याच्यामुळे मी थोड्या चपात्या केल्या का वरती ॲडजस्ट करून मी तशाच लाटून मी तसंच शेकते वरती, कारण ना तिथे जमतच नाही, खूपच छोटा असल्यामुळं किचन कट्टा. तर आणि वैभवचे पप्पा घरी असले ना मला सुचतच नाही की काय करावं आणि काय नाही. मग त्या सकाळी काहीच कळत नव्हतं काय बनवावं. मग शेवटी म्हटलं गव्हाचं पीठ आहे तर थोड्याशा पोळ्या बनवून घेते. आणि गोड का बनवल्या, कारण वैभू वैभूसाठी मी थोडीशी साखर टाकली त्याच्यामध्ये, कारण वैभू अशीच खाते आणि खूप छान लागतं. आणि मी सगळं तेल आहे ना ते व्यवस्थित सगळं हे होतं मी ते म्हणजे पूर्ण तेल गळस तर मी त्याच्यामध्ये हे करत होते पळीने आणि मग ते काढत होते, कारण वैभू खाणार. तरी पण तळलेला पदार्थ असला तर थोडंफार तेल म्हणजे त्याच्यात राहतंच. तर सकाळी बनवायचं होतं नाश्ता, म्हटलं की तिघं पण खाऊ सोबत, वैभवने पण खाल्लं आवडीने, पण म्हटलं तिच्यासाठी मी गोड केलं, कारण गोड मी कधीच करत नाही. पुरी का पुरी करायचे झाले तर मी फक्त मीठ टाकूनच करते, म्हणजे पीठ मळते. तर कधीच साखर नाही टाकली, मी फर्स्ट वेळ साखर टाकली आणि मला पण आवडत नाही खायला आणि कधीतरी खाल्लं का हे बरं वाटतं खायला. तर त्या सकाळी काहीच नव्हतं डोक्यामध्ये, काहीच क कळत नव्हतं की बाबा काय बनवावं काय काय बनवावं, म्हणून म्हटलं की जाऊ दे हे बनवून टाकते. <laughs> तर मी आठ नऊच बनवले, जास्त ना. आम्ही काय तिघं एवढं खात नाही, फक्त मी किती दोन तीन खाल्ल्या तर, कारण त्या जाड होत्या आणि वैभून तरी वैभवने पण दोन तीन खाल्ल्या आणि वैभवच्या पप्पांनी तीन चार खाल्ल्या, म्हणजे थोड्याच बनवल्या, जास्त नव्हत्या बनवल्या. आणि इथे ना किचन त्या बाजूला मी राहत होते ना आधी, तर किचन कट्टा मोठा होता आणि हा जो किचन कट्टा आहे ना खूप छोटा आहे आणि ॲडजस्ट करावं लागतं सगळं. म्हणजे शेगडी आणि मी जर बसले ना तर सगळी जागा पूर्ण पॅक होते आणि ते वैभव तिथे येत होती ना, मला खूप भीती वाटत होती. मी कसं तरी पटापट केलं आणि माझं बनवून झालं. त्यानंतर मग वैभव आणि मी भांडी घासायला गेलो.
घास पटकन. एक दीड मिनिटं तरी, दोन मिनिट, दोन मिनिटच होईल. घास घास. हे बघ, हे घास पटकन, हे बघ, हे बघ, हे पटकन घास पटकन. घास गा पटकन, पाऊस यायला लागलाय बघ, भिजतोय मग. हे बघ किती भांडी पडलेत. घास घास पटकन, घास पटकन. हा घास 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 बाबा, घास पटकन, पाऊस आला. हा पटकन घास. हा घास. चिमण्या आल्या, चिमण्या. सगळं अंग भरून घास. हे बघ, घास पटकन. पाऊस आला, भिजते मग दोघी पण. घास पटकन का? हा तू मदत करायला आलेली ना, बस घास लवकर.
काय करणार तू आज? घरात जाते, घरात जाते, तिकडे पाय धुये, पाय धुये, पाय धुये.
टाटा कर मम्मीला, टाटा कर.
पडते का तिथे बुळबुळीत झालं. हो मारी टाटा.